तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्यात. त्यातच आता राजकीय हेवेदेवे पाहायला मिळत आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव मतदारसंघात नगरपालिकेसाठी नगराध्यक्ष पद अजित पवार गटाला न सुटल्यास महायुतीतील भाजपला सोडचिठ्ठी देत एकला चलोरेची भूमिका घेण्यात येईल, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते दिलीप कुमार सानंदा यांनी कामगार मंत्री आकाश फुंडकरांना दिला आहे. त्यामुळे राजकीय वाटाघाटींपूर्वीच महायुतीत घमासान सुरू झाल्याचे दिसून येत आहे. M C N news मराठीकरिता शेख अजीज मोहम्मद, खामगाव.
साहेब, फुंडकरांची काही चर्चा झाली का? महायुतीमध्ये किती जागा लढताय आपण नगरपालिका जिल्हा परिषद?
चर्चा अजून नाही झाली, आता सुरुवात झाली, चर्चा अजून नाही झाली. आणखी आमच्या ज्या मिटिंग होतात पक्षाच्या, त्या पक्षाच्या मिटिंगमध्ये दादांनी क्लिअर भूमिका घेतलेली आहे. महायुतीमध्ये आपल्याला लढायचं आहे, सन्मानजनक जर जागा मिळाल्या तर फार चांगल्या आहे. इनकेस समजा सन्मानजनक जागा मिळाल्या नाही तर मैत्रीपूर्वक लढायचं आणि घराघरापर्यंत घरात पोहोचवायचं.
नगराध्यक्षपदावर तुमचा दावा आहे का? किती जागा तुम्हाला अपेक्षित आहे खामगाव नगरपालिकेत?
एक हजार एक टक्के नगराध्यक्षपदावर आमचा दावा आहे, जास्तीत जास्त जागा आम्हाला मिळाव्यात व विशेष इलेक्ट्रिक मेरिट जे आहेत, अनेक उमेदवार आमच्याकडे आहे. नगराध्यक्ष पदासाठी महिला आरक्षण खामगावमध्ये आहे, त्यासाठी आमच्याकडे चांगले उमेदवार आहेत. माजी नगराध्यक्ष आहेत झालेल्या दोन तीन कॅन्डिडेट, चार चार वेळा नगरसेवक म्हणून राहिलेले आहे, अनुभवी चारित्र्यवान असे महिला आमच्याकडे आहेत.
अं, तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलात, अं, बरेच दिवस झाले. महायुतीच्या काही बैठका वगैरे काही झाल्यात का आतापर्यंत?
नाही ना, अजून नाही झाली. या निवडणुकीच्या बद्दल नाही झाली, परंतु तशा महायुतीच्या बैठका नेहमीच मुंबईच्या स्तरावर होत असतात.
जिल्हास्तरीय किंवा खामगाव स्तरावर काही बैठका तुमची उपस्थित?
नाही, अजून अद्यापर्यंत झालेली नाही.
आपल्याला विश्वास आहे का सर की महायुती एकत्रीकरण नगरपालिका आणि पुढच्या निवडणुका होतील?
हे व्हायलाच पाहिजे ना, जर होत नाही तर मग मैत्रीपूर्वक लढत करू.
किती जागा निवडून येईल महायुतीच्या?
त्यातलं तर जागा वाटप झाल्यानंतर दिसेल ना, जागा वाटप झाल्यानंतर दिसेल ना कोणाच्या किती जागा. तुम्ही म्हणता महायुतीला किती जागा निवडून, जेव्हा आघाडीच होणार, आमची महायुतीच होणार नाही तर किती जागा निवडून ते प्रश्न आज त्याचं आपल्या प्रश्नाचं उत्तर देणं
भाजपा म्हणते की आम्ही मोठा भाऊ आहे राज्यामध्ये, मग त्यानुसारच जागा वाटप झालं तर मग आपला निर्णय काय राहील?
असं कुठं आहे? स्वबळावर म्हणणं आपल्याला स्वबळावर निवडणुका लढू व राष्ट्रवादी काँग्रेसचा नगराध्यक्ष आम्ही निवडून आणण्यासाठी सर्व शक्तीशी प्रयत्न.